तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
मी दत्तात्रय किसन शेगर, कंपोस्ट चास माऊलीची.
हं. हां, मोबाईल.
मोबाईल नंबर 9972033905.
हं.
दुसरा नंबर 9766303905.
बरं, आता तुम्ही हे कांद्याचं रोप आहे है ना, या कांद्याच्या रोपाला तुम्ही कृषी महाधनची खतं वापरलेत नाही का, आणि तुम्ही रेग्युलर वापरताय, मागं तुम्ही बटाट्यासाठी पण वापरलं होतं.
हं. हो हो हो, रेग्युलर वापर. हो, बटाट्यासाठी पण वापरलं होतं.
हां, मग तुम्हाला आता रिझल्ट तर तुम्हाला माहिती आहे, पण ह्या रोपांसाठी तुम्हाला असा वेगळा काय रिझल्ट मिळाला आहे?
हं. रोपांसाठी म्हणजे तळापासून तर शेंड्यापर्यंत जसंच्या तसं येते, म्हणजे ग्रेनरी चांगली राहिली.
हां हां
बाकीच्यांचं कसं आता पाण्यावरती आलेलं आहे, पाण्यावरती आल्यावरती डायरेक्ट हे करत असं सुरकुत्या पडतात आणि ते खाली पडतं ना.
हां हां, बरोबर बरं. हां,
याला जशीच्या तशी चिक नाही खालून शेंड्यापर्यंत.
म्हणजे पाण्याला आलं तरी पडलं नाही ते,
हो, हा, हे पडलं नाही अजून, आता पाण्याला आलेलं आहे सध्या.
फ्रेश उभं आहे.
एकदम फ्रेश उभं आहे.
हां
हं. आणि जसं बट्ट्याला रिझल्ट आहे तसा कांद्याला पण रिझल्ट आहे.
हां, याला काय काय घेतली फवारणी?
याची काय रे?
त्यांना काय काय दिलं होतं?
हां हा हा, लूज आणि फास्ट घेतलं होतं.
Booster booster 50.
फवारणीत घेतलं होतं. आणि खालून काय सोडले?
खालून
Soil care.
हा सॉईल केअर सोडलं.
खालून सॉईल केअर सोडलं होतं.
हं.
बरं, आता आपल्याला मुळी चेक करता येईल का एखादं उपटून?
हो, येईल की चेक करा.
एका तुम्ही सॉईल केअर सोडल्यानंतर मुळी कशी काय?
मुळी एकदम.
मुळी व्हाईट रूट चांगली डेव्हलप झाली है ना.
हं.
किती दिवसांचं रोप आहे?
हे काहीतरी महिन्याचं रोप आहे.
एक महिन्याचं रोप आहे.
तो एक महिना 4 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं रोप.
हां, काय वाढीमध्ये कसं काय आहे तुम्हाला?
आता हे एक महिन्यातच लावायला आले. <laughs> आता हे महिना, हा एक महिना लईत लईत 5 दिवस असेल.
<laughs> असं.
आता अजून थोडी जर काडी त्याची बनली तर हे लावायलाच आहे सध्या 5-6 दिवसामध्ये.
हां हां, आता सरासरी रेग्युलर तुमची रोपं इथली जवळपासची किती दिवसात येतात लावायला?
हं. हो, तरी 1.5 ते 1.75 महिने लागतात ना लावायला. म्हणजे चांगली काडी बिडी बनायला किंवा मग मुळ्या बिळ्या चांगल्या फोटो बिटो धरायला 1.5 महिना 1.75 महिने लागतात.
हां हां हां, बरं बरं बरं
आपलं आता हे एक महिना 5 दिवसातच ही कांडी दिसली.
बरोबर.
आणि ज्या प्रमाणात वाढ पाहिजे त्या प्रमाणात वाढ पण आहे.
हां
आणि आता सध्या जरी लावलं तरी चालणार आहे, पण आपल्याला थोडी काडी बनवून द्यावं लागेल त्याची.
हां, बरं बरं.
त्याच्यामुळे काडी बनल्यावरती जेवायला पण थोडं बरं पडेल ना.
म्हणजे तुमच्या मते किती दिवस अगोदर लागणीला येईल?
आता हे लागणे ना, आता तुम्ही विचार करा ना, ते 10 दिवस आणि हे मग 23 दिवसाची अजून 5-6 दिवसामध्ये हे रोप लावायला येणार आहे.
हं. म्हणजे एक महिन्यात
15 दिवस अगोदर लावायला येणार जवळजवळ.
15 दिवस अगोदरच लावायला येईल.
हो, 15 दिवस अगोदरच लावायला येईल.
बरोबर.
15-16 पण 10 दिवस तर नक्कीच अगोदर लावायला येईल.
हां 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 हां.
आणि क्वालिटी पण हा तरी काही कुठलाच याच्यावर हे नाही, प्रादुर्भाव नाही कसलाच फार.
क्वालिटी पण चांगली आहे. आता ऊन पण आहे, कोणता अटॅक पण नाही, नाही का?
हा, कसला अटॅक पण नाही, काहीच नाही.
पात पण कडक आहे ना?
आणि पात पण कडक आहे.
पात पण कडक आहे.
हो
बाकी हां, ते कडक आणि रफ झाल्यामुळं बाकी कोणता अटॅकच नाही.
हां, आता सध्या हे पाण्यावरती आहे, नाही तर अजून हे दिसलं असतं, फ्रेश दिसलं असतं.
हां, फ्रेश दिसलं असतं ते, है ना? फ्रेश आणि हे दिसलं असतं तेज, नाही का?
हां, आता एवढं दाट असून पण त्याची काडी एवढी आहे.
हो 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 हो.
पण ही आपण टाकलेली नाही, पेरलेलं रोप आहे.
पेरलेलं आहे, बरं बरं.
हो
हां, थोडं दाट आहे.
हो, थोडं दाट आहे, त्याच्यामुळे मग काडीला पण चांगलं झालं एवढं दाट असून सुद्धा.
बरं. हां. हो हो हो.
हो, म्हणजे रिझल्ट एकच नंबर आहे, खतरनाक रिझल्ट आहे.
हां, आता तुम्ही बटाट्याचं पण बघितलं रिझल्ट, है ना?
हो, बट्ट्याचा पण एक नंबर रिझल्ट भेटला.
हां हां.
आत्ता बट्टा किती 520 ग्राम भरला एक बटाटा.
520 ग्रॅम भरला, चांगली साईज झाली.
एकच बटाटा 520 ग्राम भरला. त्याला असे 3-3 4-4 बटाटे लागले, 3 तरी कंपल्सरी.
हां हां
ज्याला 3 लागले ते समजा एका झाडाला 1.5 किलो बटाटा निघाला आहे, आणि ज्याला जास्त लागले त्याला 1.25 किलो, किलो 1.25 किलोचा माल लागला असा बट्ट्याला.
हां. बरोबर बरोबर. साईजमध्ये फरक पडला.
हो, साईजमध्ये पण फरक पडला आणि औषधं कमी लागली ना बाकीची.
नाही आता हे तुम्ही हां, खर्च तुमचा कमी झाला. खर्च कमी झाला.
खर्च कमी झाला आणि खर्चाच्या तुलनेने हे स्वस्त पण आहे ना जरा.
आता हां, म्हणजे किंमत कमी आहेत.
हो, किंमत कमी आहे आणि शेतकऱ्याला तेच तर पाहिजे असते.
बरोबर बरोबर. आता तुम्ही हे बाकीचे पण इथं रोपं असतील कांद्याची, मग त्यात आणि आपल्या रोपांमध्ये काय फरक आहे?
हो हो, बराचसा फरक आहे. 10 दिवसाचा फरक नाही, 10 दिवस अगोदर लावायला आलं म्हणजे तेवढं वाचलं. मी म्हणतो कमी कमी एक पाणी वाचलं.
एक पाणी वाचलं. हां, फवारणी तुमच्या वाचणार.
हो, फवारणी वाचलं, एकच फवारणी गेली मी फक्त, एकच फवारणीवरती आहे, दुसरी फवारणी नाही आहे.
हां, एकच झाली तर तुमचं लावायला झालं. <laughs> आणि तुमच्या बरोबरचं आहे का कोणाचं रोप?
हो, आहे ना भरपूर रोपं.
बरोबरचं किंवा अगोदरचं?
एकच दिवसाचा फरक आहे, असे रोपं आहेत. एक दिवस अगोदर त्यांचं आणि आपलं दुसऱ्या दिवशी आहे.
हां, मग हां, मग ते त्यामध्ये फरक काय आहे?
मग त्याला लागतील ना अजून, त्याला 15-20 दिवस लागतील.
त्याला थोडा निघायला वेळ लागणार आहे आणि असं ग्रीनरी वगैरे.
हो, निघायला नाही नाही, ग्रीनरी एवढी नाही आहे, एवढी नाही आहे.
हां हां
त्याचं काय झाले, आपलं उचलले जरा आणि त्याची जरा साईज थोडी बारीक आहे.
हां. म्हणजे खाली ह्याची खोडाची खोडा.
हा हा, थोडा साईज फार अशा अशा टाईप आहे, थोडं याच्यापेक्षा थोडं नॉर्मल जास्त असं अशा प्रकारचं आहे.
हां हां हां. बरं बरं. मग मग ते
आणि आपलं बघा, आपला दांडा बघा.
हो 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 हो.
हो, आणि हो, लावायला चालेल.
नाही, तुम्ही आता बोलला ते लावायला चालेल म्हणजे. हो.
धरले की त्यांनी गाड धरले, हे काय गाड धरले ना.
हां हां, बरोबर. हो हो हो, धरली की. हो, बरोबर.
अजून थोडे एक 4-5 5-6 दिवस गेले ना तर हे लावायला चालेल.
लावायला चाललं, बरोबर बरोबर.
हा, एक महिना 4-5 दिवसात झाले, अजून 5-6 दिवसामध्ये लावायला येईल ते. मग 1.5 महिना धरायचंच नाही, बाकीच्यांना 1.75 महिने लागतात.
हो. बरं, आता तुम्ही पुढचं नियोजन कसं करताय?
पुढचं आता ह्याच्यामध्ये याचे
हं. कृषी महाधनचं
कृषी महाधनचं आपण हा कंपोस्ट खत वापरणं, एकरी 10 बॅगा
कंपोस्ट. हां हां.
कांद्याला तुम्ही?
10 ते 15 बॅगाच्या ह्याच्यात.
हा, 10 ते 15 बॅगाचं वापरणार आपण त्याला.
हां, म्हणजे तुम्ही आता पहिल्यापासून वापरणार आहे आणि तुम्ही आता दोन पिकांना रिझल्ट घेतले नाही का?
हो. हो, दोनदा घेतले आता.
तुमचा आता त्या विश्वास बसला तुमचा नाही का?
हा, विश्वास, पूर्ण विश्वास बसला आता.
मग आता तुम्हाला पहिल्यापासून आता वापरायचं आहे नाही का?
हो, वापरायचं आता, याच्या संगच निगडीत राहायचं आणि त्याच्यावर त्याच्याच बाबतीतून उत्पन्न काढायचं. म्हणजे जास्त लिक्विड आणि हे जाण्यापेक्षा
खर्च कमी होणार. हां, बेसल पण पाहिजे, बेसल पण पाहिजे.
हा, बेसल.
आता तुम्हाला लिक्विडवर एका फवारणीवर एवढा रिझल्ट मिळतो आहे.
हो.
तुम्ही बेसल डोसपासून सगळं जर वापरलं तर खूप चांगला रिझल्ट मिळेल तुम्हाला.
हो, तेच रिझल्टच घ्यायचा आता.
हां.
त्याच्यावरती काय रिझल्ट येतो ते बाकीच्यांना पण सांगावं लागेल.
हो.
हो. माझं एवढंच सांगणं आहे की बाबा हे पण वापरून बघा एकदा, तुम्ही पण अनुभव घ्या.
हां,
आणि रिझल्ट काय येतो ते बघा.
बरोबर, तुम्ही बघितलं आहे.
हो, मी स्वतः बघितलं आहे.
हां,
तुम्हाला घेऊन बघा तुम्ही एकदा.
बरं बरं, चालेल मग, है ना.
हो हो हो, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.